नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. काल महाराष्ट्रानं एक अद्भुत असं चित्र पाहिलं. वरळीच्या डोममध्ये काल उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राज ठाकरे दोघे भाऊ एकत्र आले. दोघांनी जमलेल्या मराठी बांधवांना संबोधित करताना सन्माननीय राज ठाकरे, सन्माननीय उद्धव ठाकरे अशा शब्दात एकमेकाचं सन्मान ठेवला. याच कार्यक्रमात दोघांचे पुत्र अमित आणि आदित्य ठाकरे यांनीही गळाभेट घेतली. कार्यक्रमाला लाखोच्या संख्येनं <clears throat> Marathi बांधव उपस्थित होते. या कार्यक्रमात बोलताना राज ठाकरे यांनी जे दस्तूर खुद आमचे गुरुवर्य, आमचे ज्येष्ठ असलेले कैलासवासी बाळासाहेब ठाकरेंना जे जमलं नाही ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घडवून आणलं. 20 वर्षानंतर आम्हा दोघा भावांची भेट घडवून त्यांनी आणली. ह्या 20 वर्षाच्या कालावधीत या दोघांमध्ये दुरावा निर्माण व्हावा यासाठी कोणी कोणी कोणकोणत्या प्रकारचं विष पेरलं याचा आता लोक विचार म्हणजे पडताळणी करत असल्याचंही दिसतंय. या कार्यक्रमामुळं साहजिकच महायुती सरकारमध्ये जरा घबराटीचं वातावरण निर्माण झालं असणार हेही नक्कीच. रामकृष्ण हरी. आज एकादशी. आज भल्या पहाटे पंढरपूर येथे विठ्ठल मंदिरात विठ्ठलाची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सुविद्य पत्नी अमृता फडणवीस या दोघांच्या हस्ते शासकीय महापूजा झाली. या शासकीय महापूजेसाठी रांगेत असलेल्या भाविकाला संधी मिळाली आणि ते संधी मिळवणारं जोडपं होतं जातेगाव, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक येथील कैलास दामू उगले आणि सुकल्पना कैलास उगले. मुख्यमंत्र्यांनी राज्यात राज्य सुजलाम सुफलाम हो, चांगल्या प्रकारची पर्जन्यवृष्टी हो, अशा आशयाचं साकडं विठुमाऊलींना घातलं आहे.
काल एकादशीच्या पूर्वसंध्येला महाराष्ट्रातील अनेक शाळांमधून पण दिंड्या काढण्यात आल्या होत्या. त्यात मग मालेगाव तालुका, जिल्हा नाशिक येथील झुडगे येथील जनता विद्या मंदिर होतं, तेरखेडा येथील सुबोध विद्या मंदिर होतं, पुणे येथील वाघोलीचं BBC विद्यालय होतं. अशा अनेक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी आपल्या विद्यालयांनी आपल्या विद्यार्थ्यांना भक्तिमार्ग काय असतो याचं शिक्षण देण्याचा प्रयत्न केला. सगळ्याचे आपण आता फोटो आणि चित्रफिती यासोबत जोडत आहोत.